मुंबई विधानभवन येथे जलसंपदा विभागाच्या विविध विषयांबाबत राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार व दलित मित्र डॉक्टर अशोकराव मानेबापू यांनी उपस्थित राहून मंत्री महोदयांच्याबरोबर चर्चा केली. तसेच शाहूवाडी तालुक्यातील कडवी नदीवर सावेगावच्या हद्दीतून जुळेवाडी खिंडीत पाणी उपसाद्वारे उचलून बंदिस्त पाईपलाईनद्वारे लाभक्षेत्राबाहेरील गावं उदाहरणार्थ गोगवे, बजगेवाडी, करंजोशी, आरुळ, अंबर्डे, ओकोली, करपेवाडी, परखंदळे, सावर्डे, सोनवडे, शित्तूर, साळशी, पिशवी, सुपात्रे, खुटाळवाडी, बोरिवडे, आवळी, नावली, जेऊर, आपटी, बोरपाडळे व इतर गावे जवळपास पाच हजार हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आणण्याकरिता शासकीय खर्चानं उपसा सिंचन योजना राबवून बंद पाईपद्वारे पाण्याची वितरण व्यवस्था करावी अशी मागणी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली. तसेच वारणा नदीवरील खोची तालुका हातकणंगले येथील कोपबंधाऱ्यावरून रामलिंग पठार येथे पाणी उपसा करून हातकणंगले तालुक्यातील आळते, तारदाळ, मजले, नरंदे, नेज, कुंभोज, सावर्डे, कापूरवाडी, मिणचे, तासगाव, मौजेवडगाव, अतिग्रे, चोकाक, मनपाडळे, अंबपवाडी, संभापूर, रुई, साजनी, तिळवणी, रुकडी, हेरले व नागाव गावच्या परिसरात येणारे अंदाजे दहा हजार हे सिंचनापासून वंचित क्षेत्रास शासकीय उपसा सिंचन योजना कार्यान्वित करून बंद पाईपलाईनच्या माध्यमातून सिंचनासाठी पाणी देण्यात यावं अशी मागणी आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार व दलित मित्र डॉक्टर अशोकराव मानेबापू यांनी राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली आहे. तसेच या दोन्ही मागण्यांच्या संदर्भात राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी शासन स्तरावर प्रस्ताव सादर करून शाहूवाडी व हातकणंगले तालुक्यातील शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध करून देण्यासाठी शासनाकडून लागेल ते सहकार्य करण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिलेत. यावेळी कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती सर्जेराव पाटील पेरिडकर, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळाचे सचिव यांच्यासह जलसंपदा विभागाचे सर्व अधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.